नमस्कार, मी विजया, Vijayas Recipeमध्ये आपलं मनापासून स्वागत. मकर संक्रांतीनिमित्त आपण बनवणार आहोत तिळाची वडी. चला तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. आपल्याला लागणार आहे एक वाटी तीळ, एक वाटी गूळ, अर्धी वाटी शेंगदाणे, एक चमचा वेलची पूड. आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. आता आपण गरम कढई गरम करायला ठेवून त्यात एक वाटी तीळ घातलेले आहेत. आता छान खरपूस होईपर्यंत आपण तीळ भाजून घेतले घेतलेले आहेत. आता आपण त्यात दाणे टाकून दाणे खरपूस भाजून घेणार आहोत. आता आपले दाणे भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. तीळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून थोडे जाडसर असे वाटून घेऊया. तीळ वाटून झालेले आहेत. आता आपण त्यात अर्धी वाटी दाणे घालणार आहोत आणि तेही आता जाडसर कूट करून घेऊया. आता आपले वाटून सर्व मिश्रण वाटून झालेलं आहे. त्यात आपण आता वेलची पूड घालूया. एका ताटाला आपण तूप लावून घेऊया. आता कढईत एक चमचा तूप घालूया. आता एक वाटी गूळ घेतलेला आहे आपण, तो गूळ आता आपल्याला वितळून घ्यायचा आहे. छान सतत ढवळत आपण गूळ वितळून घेऊया. आता आपला गूळ मेल्ट झालेला आहे, त्याला आपण उकळी येईपर्यंत छान आता शिजवणार आहोत. आपल्याला पाक वगैरे असं काही करायचं नाही आहे, फक्त आपल्याला गूळ छान वितळून शिजवून घ्यायचा आहे. गुळाला छान उकळी आलेली आहे, त्यात आता आपण तयार केलेलं मिश्रण घालूया आणि सगळं एकसारखं करत आपण त्याला मिक्स करून घेऊया. दोन मिनटासाठी आपण त्याला गॅसवर मंद गॅसवर परतून घेऊया आणि नंतर आपण आता ताटात ओतून वाटीच्या साहाय्याने सर्व मिश्रण एकसारखं करूया. तर आपण बदामाचे काप लावूया. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचे तर तुम्ही लावू शकता किंवा त्यावर तीळ देखील घालू शकता. आता आपली वडी दहा मिनिटांनंतर गार झालेली आहे. आता आपण त्याच्या वड्या कापून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. छान खुसखुशीत अशी वडी तयार झालेली आहे. तुम्हीही करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.